विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडक्या बहीण योजनेबाबत आता एक मोठी माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 वरून 2100 रुपये करण्यात येणार आहे. मात्र काही लाभार्थी महिला या योजनेच्या निकषात बसत नाही अशा तक्रारीनंतर आता अर्जांची छाननी केली जाईल असे सुतोवाच खुद्द मुख्यमंत्री फडणवीसांनीच दिलेत. देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यानुसार लाडकी बहीण योजनेतील ज्या अर्जांच्या तक्रारी प्राप्त आहेत अशा अर्जांची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे आणि निकषात न बसणाऱ्या महिलांचे अर्ज हे बाद केले जातील. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या एकूण 2 कोटी 34 लाख महिला लाभार्थी आहेत. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लवकरच ही रक्कम 2100 रुपये करण्यात येणार आहे. सरकारला सर्व अर्जांची छाननी करणे शक्य नसल्यामुळे ज्या अर्जांसंदर्भात तक्रार आलेली आहे त्याच अर्जांची छाननी केली जाणार आहे. त्यामुळे आता किती महिलांचे अर्ज बाद होतात हे पाहावे लागणार आहे. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना तसेच ज्या महिलांच्या नावावर 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे अशा महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना या योजनेचा लाभ मिळेल.